बजा, ए बजा, ए बजा, अरे मेल्या उठ की, अरे उठ उठ, अरे दिस डोक्यावर आला. ए बाबा, अरे बजा, अरे उठ उठ उठ, अरे अरे दिस डोक्यावर आला, असं काय करतोस रे तू? हे घे हे घे हे घे, चूळ भरून घे.
काय काय झोपू दे ना जरा.
हा हा, अरे काय झोपू दे. हा उठ लवकर, पाणी घे, चूळ भरून घे. हा लहान मुलासारखं करतोयस. हे बघ हे बघ, लवकर टीप लवकर टीप, चहा घे. हा काय रे तू अजिबात ऐकत नाहीस. आणि हे बघ, आंघोळ उरकून घे आणि दळण टाकायला जा. बरं का र, जाताला टाका मारायला दिल्यात ना, म्हणून घरामध्ये दळायला जमणार नाहीये. आणि ये बघ, येताना जनीकडनं डाळ घेऊन ये बर का. ए बजा, अरे मी काय सांगते लक्षात आहे का? अरे अरे बजा, अरे मुर्द्या, अरे हा, उठ उठ,
काय काय
अरे उठ की र.
अगं लवकर उठून काय करू?
अरे काहीतरी काम धंदा कर.
मी लय कामधंदा करायला तयार आहे ग, पण लोकांनी कामधंदा द्यायला तर पाहिजे.
अरे कसं देणार तुला काम? अरे साऱ्या गावाची कामं तू फुकटात करत हिंडतोस, त्यातून तुला सवड मिळाली तर तुला कोणतरी काम देणार ना. हा अरे जरा विचार कर, विचार कर. अरे माझा हातपाय थकलं र.
मग तू एक काम कर आहे, लगीन करून टाक.
या वयात मेल्या मला लगीन करायला सांगतोस? अरे लाज नाही वाटत तुला?
अगं तुझं नाही माझं.
हम्म,
मग एकदा का माझी बायको आली की तू जायला मोकळी.
हा अरे काय बोलतोस र?
अगं देवदर्शनाला जायला मोकळी. अगं मग निसता तू आराम करायचा.
अरे गप्प मूर्ती.
हम्म, जरा झोप.
हा अरे बरं नसती स्वप्न दाखवू नकस. आ आधी दळण घेऊन ये, नाही तर जेवाय मिळायचं नाही तुला बी आणि मला बी.
कुणाला?
काय करावं या पोराचं, काय बी कळत नाही मला.
हम्म. काय धोंडू तात्या, आज सकाळ सकाळच?
हं? मग काय झालं, संध्याकाळी तर समजाच घेतात, म्हणून मी सकाळी पण घेतो आणि संध्याकाळी पण घेतो.
हा बरोबर, संध्याकाळी पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हं?
तुम्ही जाताय का मी जाऊ?
मी येतो.
जा आता जा. अगं म्हातारे का बसलीस?
बाबा जरा उचलून देतो का?
जड आहे का?
वय.
अगं झेपत नाही मग कशाला घ्यायचं एवढा?
अरे काय करू सोन्या, तसं ना हो रे,
हा फुकाट मिळतंय म्हणून घ्यायचं का? बर बर, धर, व्यवस्थित धर.
लय उपकार झालो. हो, वय वय
हा चला जा, हळूहळू जा.
वय बाबा वय.
काय लोक आहे, अंगापेक्षा भोंगा.